चंदगड व आजरा तालुक्यातील लोकसंख्येच्या वाढीमुळे नवे प्रभाग व्हावेत. ग्रामविकास मंत्री विजयकुमार गोरे यांच्याकडे आमदार शिवाजीराव पाटील यांची मागणी. प्रभाग वाढीसाठी मंत्री महोदयांकडून सकारात्मक आश्वासन.
चंदगड आणि आजरा तालुक्यातील वाढती लोकसंख्या आणि विस्तार लक्षात घेता या भागात वाढीव जिल्हा परिषद प्रभाग तयार व्हावेत यासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुंबईत भेट घेऊन निवेदन सादर केलं. यावेळी झालेल्या सकारात्मक चर्चेत प्रभाग वाढीची गरज, त्याचे फायदे आणि स्थानिक विकासासाठी होणारा परिणाम समजावून सांगण्यात आला. या बैठकीस आमदार अमल महाडिक, अशोकअण्णा चराटे, जयवंत सुतार यांच्यासह चंदगड आणि आजरा तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा परिषद सेवा प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी आणि नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी नवे प्रभाग निर्माण होणं अत्यंत आवश्यक असल्याचं मत यावेळी व्यक्त झालं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या मागणीची गांभीर्याने दखल घेतली असून या संदर्भात आवश्यक ते सकारात्मक पावलं उचलण्याचे आश्वासन दिली आहेत. या उपक्रमामुळे दोन्ही तालुक्याच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.